एकूण साधारणपणे तीन डोस व्हायला पाहिजे, त्यापैकी तुमचा आतापर्यंत किती झालेत बघा.
एक.
एक एक झाला.
सरासरी एक झाली.
तर एक साधारणपणे महिना दीड महिना गेल्यानंतर अजून एक आत्ता सांगितल्याप्रमाणे डोस करू शकता. अर्थात आपल्या कुवतीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे. फक्त ते टाकताना काय करा, त्यामध्ये घटक जे आहेत नत्र, स्फुरद, पालाश, म्हणजे युरिया सुपर पोटॅश म्हणा किंवा युरिया डीएपी पोटॅश म्हणा किंवा युरिया दहा सव्वीस सव्वीस म्हणा किंवा अमोनियम सल्फेट दहा सव्वीस सव्वीस म्हणा, तिन्ही घटक गेले पाहिजे.
म्हणजे तुम्ही पोट्या आपलं सुपर दिला नाही आता द्यायची गरज
सुपर पण चालते, असं नाही की मी बोललो नाही म्हणजे चालत नाही. जर तुम्हाला सुपर फॉस्फेटचा डोस बनवायचा असेल तर एका एकरला कमीत कमी एक ते दोन बॅग अमोनियम सल्फेट. पावसाळ्यात अमोनियम सल्फेट चांगला चालतो म्हणून अमोनियम सल्फेट, याचा अर्थ युरिया टाकू नये असं नव्हे. युरिया एक, अमोनियम सल्फेट एक असं सुद्धा करू शकता. एक युरिया एक अमोनियम सल्फेट. सुपर फॉस्फेट घेणार असाल आणि आतापर्यंत काहीच पडलेला नसेल तर तीन ते चार पोती सुपर फॉस्फेट, एक पोतं पोटॅश, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरची सारथीची एक बॅग आणि दोन पोती ग्रीन हार्वेस्ट असा डोस बनवून टाका. तीन ते चार पोती सुपर फॉस्फेट घ्या. जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा डीएपी घ्यायचं नसेल तर सुपर फॉस्फेट घेऊ शकता.
ह्या येण्यापेक्षा डुकराचं तिघी नाही मोठं.
हा, मग असं विचारा की आता मला सांगा, मीच तुम्हाला हा.
प्रॉब्लेम असेल तर सांग.